नमस्कार, आपण आलो आहे कोकणात नांदगाव तिट्टा मधलीवाडी म्हणून आहे. तर वारिक साहेबांचं 50 फूट केसिंग आहे आणि त्या 50 फुटाच्या केसिंगमध्ये त्यांना पाणी काय ते 47 फूट लागलं आणि केसिंग 50 फूट दाबलं. म्हणजे बऱ्यापैकी ते केसिंगमधलं पाणी जे आहे ते पूर्ण बंदच झालं ना, कारण 50 फूट केसिंग दाबल्यामुळं ते पाणी बंद झाल्यामुळं आपण आता काय करणार आहे, आम्ही आमची टीम आहे ही एस.एस. लोहार बोअर केसींग मशीन पिंपळगाव खुर्द, तिथून आम्ही आलो आहे. आता सकाळी सकाळी 8 वाजता निघालतो, इथे मला पोचायला 12 वाजले. तर आपण ते काय करणार आहे की जेणेकरून जे काही केसिंगमध्ये अडकलेलं पाणी जे 47 फुटाचं जे आहे ते आडवी होलं त्या केसिंगमध्ये मारून आपण ते पाणी त्यांना काढून द्यायचं काम करणार आहे. तर आपलं हे बऱ्यापैकी अर्धा इंच होल येते आणि 1 फुटाला 4 होलं, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर ह्या दिशेत सगळी होलं पडल्यामुळं या सर्व दिशेतलं जे काय पाणी आहे ते आपलं सगळं आपल्याला मिळणार. तर आपण एक वरती डेमो दाखवतो आहे, तर त्या डेमो पद्धतीनं आपलं ते होल सेम तसेच खाली पडतात आणि जे काही केसिंगमधलं जे काही पाणी आहे ते सगळं 100% आज आपल्याला मिळणार. तर बघा, एक डेमो आपलं ते दाखवते ते बघा.
मी राहणारा सुरेश वारी, राहणारा कणकवली नांदगावमध्ये. मी गेली कित्येक वर्ष म्हणजे माझ्या बोरवेलला 15 वर्ष तर झालेली आहे आणि बोरवेल मला खोदून दिली, पण त्याच्यामध्ये पाणी कॅसिंग पाईप जो 50 फूट त्यांनी टाकला त्याच्यात मला काही मिळत नव्हतं. तर गेली 15 वर्ष मला पाणी मिळालं नाही. पण आज मला लोहार पिंपळगाव कोल्हापूर ह्यांनी जे आता त्यांची नवीन टेक्नॉलॉजी मशीन आतमध्ये सोडून जे कॅसिंग पाईप त्याला होल मारून आणि व्यवस्थित आता ते पाणी इतक्या प्रमाणात आम्हाला येते आहे, म्हणजे खूपच पाणी. कधी कधी आम्ही त्याचा आवाजही ऐकला नव्हता पाण्याचा, पण आज ते पाणी यायला भरपूर लागलेलं आहे आणि आता आम्हाला पाण्याची कमी पडणार नाही, एवढं 100% आहे. पण ही नवीन टेक्नॉलॉजी गेली मी 15 वर्ष शोधतो आहे, पण मला कधीच मिळाली नाही. पण ही आज मिळाली मला. फेसबुक, इंस्टाग्रामवर हे सगळं मी ज्या ज्या वेळेला बघत होतो त्या त्या वेळेला मला हे सगळं सापडलं आणि त्याप्रमाणे मी आज मला पाणी मिळालं आहे, आनंद आहे. आणि ह्याच्या पुढे लोकांनी लक्ष द्यावा की खरंच जर कोणाला पाण्याचा प्रॉब्लेम असेल त्यांच्याशी संपर्क करावा, ही माझी विनंती.
धन्यवाद तुमचा, धन्यवाद. म्हणजे तुम्ही आम्हाला खूप मदत केली.
बरोबर.
हे आमच्या स्वप्नात पण नव्हतं की आम्ही हे करू म्हणून.